नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण आवक आली आहे तीन क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे शहात्तर रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे शहात्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे शहात्तर रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे नऊशे पाच क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली आहे तीन हजार पाचशे एक्याण्णव क्विंटल, किमान दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर आवक आली तीनशे अकरा क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार चारशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे चौतीस रुपये जात आहे.